नाही नाही. तुम्ही उरलेलं आयुष्य मजेत जगायचं आहे. किसका कोई टेन्शन लेने का नहीं. जन्म घातला मेले, जन्म घातले मेले, त्यांच्यामुळे जर याची वेळ असेल तर त्यांचा विचार अजिबात करायचा नाही. ज्यांना आपली किंमत आहे ना मा, त्यांची सुद्धा आपल्याला किंमत राहू द्यायची नाही. वृद्धाश्रमात येण्याची वेळ तुमच्यावर येते हे पाहून वाईट वाटतंय.
Sir, you are very nice gentleman and very
तुम्ही सगळेजण देवा देव,
दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो.
तुमचा आशीर्वाद असावा.
साहेब, एक्क्याऐंशी वर्षाचा
भाग्यावर असतात.
दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य.
आहे, एक्क्याऐंशी वर्षाचा.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी, बाप रे बाप.
दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो. आपण मंत्री झाले पहिले औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री बना.
आपला आशीर्वाद द्या, आपला आपला आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
कारण देणारे परमेश्वर आहे, तोच नाही दिल तुम्हाला.
बघा, मी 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 एका तासासाठी तुमचा पालक झालो. मला पालकमंत्र्यापेक्षा मोठं सुख आहे. तर तुमच्या आशीर्वादापेक्षा काय? आजी तर कापू नको माय. जे आयुष्य राहिलं आता आपलं ते मस्त जगायचं. लेकरा बाळाचं नाता पोताचं टेन्शन घ्यायचं नाही. आपण एकटे आलतो ना, एकटे जाणार आहे. मजेत राहा. तुम्ही एकमेकीच्या समंगडी व्हा, एकमेकीची बहीण व्हा, मुलं.
कुवारा राहिला की मुलगा आपला, लग्न झाला का तो तिच्या होऊन माय नको आणि बाप नको त्या तीन तो मजबुरीमध्ये राहतो ना.
हा, तो नवरा होतो, नवरा होतो, तो आपला राहत नाही. हा, येस येस.
तुमचं आयुष्य पूर्ण यशस्वी होऊन दे साहेब.
बाबा बघा, माझी नियत चांगली असेल, माझं आयुष्य चांगलं होईल, सगळं भेटेल मला. माझ्या मनात पाप असेल तर वाईट.
बाप असेल तसा मुलगा बी.
हा, बस निघावं मुलगा तसा निघावा. मी त्याला सुद्धा सांगतो, मी विश्वनाथ ते सांगतो, हा मुलगा माझ्याकडे, हा मुलगा मी एवढं याला हेच म्हणतो, मी जेवढं माझ्या आई वडिलांना प्रेम केलं बेटा, फक्त तेवढंच प्रेम आमच्यावर कर, मला जास्त काही लागत नाही, काही लागत नाही मला.
शिवा परमेश्वर.
हो, काळजी घ्या, काळजी घ्या, चांगलं राहा. नो thanks. मी म्हणायला पाहिजे thank you, तुम्ही मला वेळ दिला, तुमच्या आयुष्यातला खूप महत्वाचा वेळ दिलाय मला. येस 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 हो मा, हो, काळजी घ्या, काळजी घ्या. रडण्याला सहन होत नाही का?
माझं ब्याऐंशी वय झालं रे तर.
मुलांनी का काढलं मा? हा हा, तुम्ही बहिणी बहिणी म्हणून मैत्रिणी मैत्रिणी जपा ग एकमेकींना. हे प्रेम आहे खरं, हेच प्रेम आहे. लहानपणी आपण कसे भांडणं करायचे, कसे भांडणं करायचे, जपायचे.
सर आहे माझ्या मुलाचा मित्र आहे.
हा सागर भाऊ, अरे बाप रे बाप.
त्याची तो वेळाची शाळेमध्ये वे- चोपड्याला वेळांना शिकवतो, लोकांना शिकवतो आणि आईला इथं सोडतो.
काळजी घ्या, काळजी घ्या. बघू दादा, त्यांचे त्यांचा मुलगा मुख्य पहिल्यांदा शिकवतो त्यांचा मुलगा आणि माहीत जास्त पाठवतो मग
भाऊ म्हणे, आई तो मजबूर म्हणे आहे. मग ते कशाची मजबुरी?
ती बाई दुसरी काय बोलली बाई पण
मग मला तिच्या पाजून मारून टाकला असं, आईला नाही आणलं असं मला.
हा.
तिथं नोकरी करून रिटायर झाले आहे.
रडू.
आपल्याला मुली नको, पोर नको, मुलीला आई मेली जाते ना.
मोठे मोठे बंगले,
चार मुली आहेत मला.
काय एवढं प्रॉपर्टी काय करणार?
हा. त्यांना काय वाटलं माझी आई कुठे आहे काय, त्यांना माहिती नाही.
खरं तर यांचं दुःख ना खूप डोंगरा एवढं आहे बघायला गेलं तर.
मुलींना माहित नाही. मुली कुठे आहेत मग?
एक धुळ्याला आहे, कापंड्याला आहे, करमाळीला आहे.
अख्खं आयुष्य यांच्यासाठी घालवलं ना त्यांनी.
त्यांना माहिती नाही.
जवळ बँकमध्ये कॅशियर आहे. माझा नातवा, दोघं तिघं नातवा पोलीस आहे.
मुलींना माहित नाही ते म्हणून. किती अवघड आहे राव, किती कमाल आहे.
त्यांना माहितीच नाही माझी आजी कुठे आहे असं. त्यांनी सांगितलंच नाही. बिना सांगण्याचं
लेकरू आपलं एक घंट्यासाठी कुठे गेलं तर जीव कासावीस होतो.
बिना सांगण्याचा आणला त्याने मला इथं आमच्या कपड्यावर.
तसं लेकरांना माया मायसाठी काय करू नये.
हो म्हणे, आई टेन्शन घेऊ नको, मी आहे ना. अरे बापा तू आहे, पण माझ्या काळजाच्या तुकड्यांना माहिती नाही ना.
अवघड आहे. किती जगात किती दुःख आहे बघा. हा, किती दुःख आहे जगात सांगा. बहुत दुःखी होतो जगात, किती दुःख आहे. आपण काही करायचं नाही. काय असं म्हणजे बाहेर काम करते, घरी जाऊन येते. त्या लोकांना धार्मिक काम करतो, लोकांच्या वाटतं प्रश्न आहे.
अरे बाबा मला कुठे आणलं सांगितलं नाही, बोलला बी नाही, रडत चालला गेला. मग तर रडतो कशाला? जगानं कशाला दाखवतो तू रडतो माईवर, काय माय आहे तुझी, पण तुझ्या मनामध्ये आहे, पण तुझी मिस्टर जवळ तुझं चालत नाही बाबा.
बायकोमुळे
माझ्यासाठी कशाला तुझा संसाराचा भांडवल करतो? माझं मेले तर चांगलं होत आहे, पण देवाला बी कंटाळा येतो ना आपला.
मग मग किती आत वेळ आणतो
माझं माणसाला मरायला चाळीस वर्ष झालं,
मालक जाऊन चाळीस वर्ष झाले.
गेले चाळीस वर्ष झाले, आणि माझे ब्याऐंशी वर्ष चालू आहे.
तो म्हणतो यार या वयात चला
त्याला म्हणलं मी किती दिवस टिकणार आहे? ती म्हणते ही नको मला, मी मरून जाईन.
हम्म.
बाबा मरू नको देऊ मला, कुठे बी सोडून दे, विहिरीत टाक, नदीत टाक, पण घेऊन चाल.
काय माहिती का मला?